शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर मध्य आणि उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर इथं शिवसेना मेळावा आणि भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. या भगव्या सप्ताहाचा आणि मेळाव्याचा शुभारंभ शिवसेना नेते विनायक राऊत यांच्या हस्ते होणार आहे. जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या अध्यक्षतेखाली आणि शिव आरोग्य सेनेचे जितेंद्र सपकाळ, डॉक्टर किशोर ठाणेकर यांच्या समवेत जिल्ह्यातील उपनेत्या अस्मिता गायकवाड, उपनेते शरद कोळी, संपर्क प्रमुख उत्तम प्रकाश खंदारे, जिल्हा प्रमुख गणेश वानकर, धनंजय डिकोळे, लोकसभा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, माजी खासदार शिवाजीराव कांबळे, लोकसभा समन्वयक दीपक गायकवाड, महिला आघाडी जिल्हा संघटक प्रिया बसवंती, सीमा गायकवाड, आशा टोणपे, पूनम अभंगराव, शशिकला चिवडशेट्टी, काशीनाथ बासुतकर, शशिकांत आगावणे, प्रशांत खंडाळकर, पूजा खंदारे, बालाजी चौगुले, दीपक सुर्वे यांच्यासह अनेक मान्यवर नेते उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांचा सत्कार आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्या अशोक चौक येथील संपर्क कार्यालयाचं उद्घाटन विनायक राऊत यांच्या हस्ते होणार आहे.
सकाळी त्यांचा दौरा सुरू होईल आणि संध्याकाळी 5 वाजता अजय दासरी आहेत त्यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे. आणि जे आपल्या उद्धवजी ठाकरे साहेब शिवसेना पक्षप्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भरगच्च असे कार्यक्रम या मध्य आणि उत्तरच्या माध्यमातून आयोजन करण्यात आले. त्या भगव्या सप्ताहाचा शुभारंभ विनायकजी राऊत साहेब यांच्या शुभहस्ते होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या दरम्यान अनेक कार्यक्रमामध्ये मतदार नोंदणी असणार आहे. शिवसेना सदस्य नोंदणी जी 2 वर्षासाठी असते त्याचा शुभारंभ मिळेल. रक्तदान शिबिर असू देत, बूथ लेवलच्या नेमणुका, शाखेंचे नवीन उद्घाटनं, शाखा नूतनीकरण, आरोग्य शिबिर अशा विविध कार्यक्रमांनी हा भगवा सप्ताह आयोजन करण्यात आलेला आहे. सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक सज्ज झालेले.
या पत्रकार परिषदेला लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, जिल्हा प्रमुख अजय दासरी, गणेश वानकर, अमर पाटील, अस्मिता गायकवाड, महानगर क्षेत्र प्रमुख विष्णू कारमपुरी, प्रताप चव्हाण, दत्ता वानकर आदी उपस्थित होते.